नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणपती बाप्पांचे व गौरीचे उत्साहात विसर्जन. इचलकरंजी येथे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकरया या गजरात घरगुती गणपती बाप्पांचे व गौरीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने अगदी योग्य नियोजन केले होते. तर महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संजय कांबळे, इचलकरंजी शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे, रेस्क्यू फोर्स यांनी गणपती बाप्पांचे व गौरीचे विसर्जन शांततेत पार पाडावे यासाठी परिश्रम घेतले.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे गेली दहा वर्ष शापूर या ठिकाणी खणीवरती शापूर पोलीस स्टेशनवर इचलकरंजी महानगरपालिका यांच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन याही वर्षी गेल्या दहा वर्षापासून जी चालू असलेली परंपरा याही वर्षी महानगरपालिका आणि शापूर पोलीस स्टेशन यांच्या वतीनं अत्यंत चोख बंदोबस्त ठेवून या ठिकाणी गणेशाचं मूर्तीचं विसर्जन शापूरच्या खणीमध्ये या ठिकाणी व्यवस्थितपणानं पार पडतंय. संपूर्ण कर्मचारी वर्ग, रेस्क्यू फोर्सचे कार्यकर्ते सर्वजण या ठिकाणी खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतायत. सकाळपासून जवळजवळ तीन ते चार हजारच्या वर या ठिकाणी गणपती विसर्जन झालं आहे. संध्याकाळपर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा हजार मूर्तींचं या ठिकाणी विसर्जन होणार आहे. मागच्या वर्षी जवळ पंधरा ते सोळा हजार गणपतींचं विसर्जन झालं. नवव्या दिवशी या ठिकाणी सार्वजनिक शापूर, तारदाळ, कोतवाडी परिसरातील सर्व जे मोठे मंडळाचे गणपती आहेत तेही नवव्या दिवशी या ठिकाणी या शापूरच्या खणीमध्ये विसर्जित होत आहे. महानगरपालिकेच्या वतीनं स्वतंत्र अशा दोन क्रेनची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून कुठल्याही मंडळाला कोणत्याही पद्धतीचा या ठिकाणी त्रास होऊ नये. संजय कांबळे या ठिकाणी वाहन विभाग प्रमुख नगरपालिके हे सकाळपासून या ठिकाणी या सर्व गोष्टीवर नियंत्रण ठेवून आहेत. मी नगरपालिका, सर्व पोलीस प्रशासन यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करू इच्छितो आणि येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं मी या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. अशीच परंपरा कायमपणानं पुढं चालत राहो अशीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.